बापाशी टाक, भेटायची टाक.
ए रांडवणी किरकिर नको भुसडी.
हा तर दिसतंय मला थोबा. Hi guys, good morning. I am John Cena. तुम्ही बघताय John Cena 3 star my YouTube channel. तर भावांनो, जय श्रीराम, जय हनुमान. मित्रांनो, आपला आज दुसरा दिवस उजाडला आहे, सोमवार आहे आज. कालचा संडे आम्ही कसं तरी काढला, कालचा भाडा नव्हता आणि अजून पण आत्ता पण आम्हाला भाडा नाहीच भेटलेला आहे. अजून काही कन्फर्म नाही झालेलं. कॉल सर्वांना कॉल लावून झालेलं आहे आमचं, ओके. तरी देखील बघू, भाडा आज पण वाटत नाही भेटेल, पण भेटेल तर नक्कीच घेणार आणि जाणार घरी. आपला आवडता टाकले आराम करतोय जरा, दमलाय ना तो, फुल नाईट केली त्याने, तो दमला जरा आराम करतोय. तर बघू, 12 वाजलेत, 12 सव्वा 12 झालेत. जाम भूक लागली मला. सकाळी आंघोळ करून वगैरे चहा वगैरे घेतला आम्ही ॲक्च्युली आणि ऊन निवांत बसलो होतो. आणि आज ऊन पण आहे, पाऊस कमी वाटते मला. मस्त ऊन पडला आहे, गारवा एकदम ऊन पडलं आहे मित्रांनो, कडकच्या कडक आहे बघा, एकदम खुला आसमान, ढग एकदम चांगले गोरे गोरे पान आहेत मित्रांनो, एकदम कडक गोरे पान आहेत. तर मित्रांनो, आज बघू भाडा भेटते की नाही, आज बघायला लागेल काहीच, कारण की आज निघायचा प्लॅन आहे आपल्याला. आज निघू का आपण घरी जायला गाईज? टाकीवर चढायला लागला आज रात्री वाटतं. काल मच्छर मावशीने जाम दमवला आम्हाला, झोपायला गेलो तर झोपूनच दिला नाही मित्रांनो. जाम म्हणजे जामच मच्छर होती काल, काय करणार. मच्छर मावशी नावाची ती मावशीच आहे, जाम चावत होती. यांगशी त्यांगशी यांगाना त्यांगाना वर्षी खलशी सगळे करशीच. शेवटी अंगावरशी मी चादर घेतली होती तरी पण ऐकत नव्हती. तिने काल आमच्यावर अटॅक केला होता. खूप मोठा त्यांचा प्लॅन होता कालचा मच्छर मावशीचा. त्यांना मी एक दिवस दाखवतो मच्छर मावशीला कसा कुसकुरतो ना, कुसकुर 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 करते त्यांचा मी आता. तर काही जाऊ दे सध्या मच्छरला सर्व आपण साईडला. आता आपण त्याला जेवायचा विचार करूया की जेवायला मला लागलेला आहे भूक मित्रांनो, जोराची लागली भूक. चला जाऊ जेवण करून येऊ. आज आपण मला तर वाटते कोल्हापूरला जाऊ आपण, म्हणजे कोल्हापूर हॉटेलला जाऊ जेवायला.
काय जाऊ एवढे लांब?
आता साहेब तर जायला पाहिजे लांब ना, तर कोल्हापूर हॉटेल आहे नावाचं तिथे वेर्णामध्ये. तर आज आम्ही कोल्हापूर हॉटेलला आम्ही जेवण करायला चालू आहे मित्रांनो. तर या आमच्या पाठी जेवण करून घेऊ, पहिला पोट भरू, कारण की आपल्या एक डायलॉग आहे ना, पहिला पोट भरल्यानंतर आयुष्यात दुनियामध्ये कुठे उडी मारा मित्रांनो. तर चला पहिला पोट भरता काम करू, गाडी काढू, आज गाडी घेऊन जाऊया जेवायला मित्रांनो. जेवण करून येतो, मला जामच भूक लागली मला जोराची. तर मित्रांनो
रोज घोडी घेऊन जातो, आज गाडी घेऊन जातो.
रोज घोडीने आणि आज गाडीने फरक आहे ना. हो ना, घोडी घोडीच ना नावाची ती. तर काहीच घोडा गाडी बंद करा, चला जेवण करून येऊया मित्रांनो. थोडासा भूक लागली मित्रांनो. तर बघा गाडी बघा, आज भरेल तर मजा आहे, नाही भरली तसाच आहे.
भरल नाही भरल, नाही भरल, नाही तर कारवरशी घेऊन जातोय मी.
नाही भरेल तसाच जा, आणि भरले तर मजा मजा गाईज, मजा एन्जॉय.
कारवारवर आंबा आहेत, आंबा त्याला काय शेड ना.
हापूस आंबा आहे 80 रुपये किलो. हापूस आंबा 80 रुपये किलो, 10 रुपये डझन, 80 रुपये किलो मित्रांनो हापूस आंबा.
ते भरून नेत आहे.
गाईस टकल्या आराम करत
त्रिपाल नसेल तरी चालतंय आंब्याला.
तिरपाल बोले तो तालपत्री.
हा, त्रिपाल नसेल तरी चालतंय. आंबा भिजलं तरी काय नाही फरक पडत.
खतरनाक टाकले झोपलेला आहे. राजा राणीचा संसार.
राजा राणीच्या जोडीन.
चला मित्रांनो, जाऊ जेवून येऊ. चला, आपली गाडी तर केली चालू. काहीच घुमा दे अल्टीन पलटीन दे घुमा के. काही चला, जाम जोराची भूक लागलेली आहे मला. जेवू जरा, भाडाचं काय माहिती नाही, जेवायचं तरी काम करू. चला.
त्यांचा दाखव, भांडी भेटून घासून झालंय.
मस्त लोक आपले जेवले, पण आता आमची बारी, आम्ही चालू जेवायला. गल्ली गुच्चात.
स्वतः बनवलेला आहे भाईने जेवण.
हो, आपला काही गॅस नाही तर आपण बनवू नाही शकत ना.
हा.
आपण पण गॅस आणायला लागला सोबत आपला, असं वाटतंय, म्हणजे जेवण करायला मजा येईल जरा मित्रांनो.
हो.
चला, आपण पण जाऊ जरा जेवण येऊ पहिला.
गॅस
भूक लागली जाम मला जोराची.
आपल्या गाडीत पण मीठ आहे फक्त, बाकी काय नाही.
हो, तुम्ही काय आपण आणले.
हा.
उतरूया आपला गाडी केली पार्किंग. श्रीराम चल टाकला उतार. मस्त निवांत गाडी लावली पार्किंगला मित्रांनो, बघू शकताय. भाई उतरता बघ टाकल्या तर ना बघा, गाई इकडे आहेत कुठली. बसलेत बघा मित्रांनो, गोचरवाणी बसल्यात मस्त निवांत. आपण चला जेवून घेऊ पहिला, मला भूक. मला आपलं हॉटेल आलेलं आहे इकडे, हॉटेल आहे, जेवून घेतो मस्त की, खास करून पोट भरून घेतो. घेतलेलं आहे पियाला. तर या टकल्या गेला होता काय त्याला फोडतात ना आला जमा नाही टकल्याला मित्रांनो. मित्रांनो, आम्ही आता दोन चिकन तरी सांगितलेलं आहे जेवायला. भूक लागली जाम जोराची. चिकन तरी खाऊ आज आम्ही. सेट करून घेऊन आपल्याला बघू आता. कोल्हापूर हॉटेल आहे आपला, तिकडचं आहे, मस्त गोवामध्ये भेटतं जेवण आणि इथे तिथे जेवायला मित्रांनो. तर आमचे चिकन थाली आलेलं आहे, काही बघू शकताय, या खायला. ओके आहे. टकला घेतो जेवण, मस्त चिकन आहे, खाऊ शकताय. मस्त.
चला मित्रांनो, जेवण झाला, मस्त पोट भरला, ओके, टका टका टका, टेन्शन नाही. आता ओके झाला आमचा. आता बघू, निघू आता.
इंदोर सोया
आता भाडा बघायचा प्लॅन करतो मित्रांनो. दिले आहे गाडी जाऊन आम्ही आलो. हे ताडपत्री आहे ना आपली?
हा.
ताडपत्री, तर आमची ताडपत्री आहेत सगळ्या. चला जाऊ गाडीत. जेवण मस्त जेवलो मित्रांनो, तर जरा आता आराम करतो, झोपतो आता आणि नंतर संध्याकाळी निवांत उठूया मित्रांनो. बाकी आता मस्त जेवण पोट भरल्या, ओके. तर या झोपू थोडासा एक, संध्याकाळी उठणार डायरेक्ट चहा प्यायला जाऊ आपण. तर या भेटू आपण चहा प्यायला, चहा प्यायला डायरेक्ट आपण. आता थोडासा आम्ही आराम करतो मित्रांनो, तुम्ही पण आराम करा, आम्ही करतो. चला भेटू संध्याकाळी. तर गाईज मस्त की उठलो, 12:30 1 वाजता आपण झोपलो होतो आणि आता आता फ्रेश झालो मित्रांनो. झोपलो म्हणजे मी असंच बसलो होतो एकदम, मी तर मोबाईलवर बसलो होतो आणि भाऊ तर आपला एकदम फुल फायरमध्ये झोपलेला असतं कधी पण. तर आता वाजले 5:30. तर मित्रांनो चला चहा पिऊन घेऊया आपण पहिला. आता आज काय भाडा आलाच नाही काही, की आज पण भाडाचं काय संकेत भेटलेच नाही, मला काय कळत नव्हतं भाडत नाही म्हणून ॲक्च्युली. चला भावाला उठूया, भाऊ उठा, चला चहा प्यायला जायचं आपल्याला. काहीच जरा फ्रेश होतं बघा, आपला झोपला होता, उठला, आता फ्रेश होतो आता 1-2 मिनिटात. तो फ्रेश होऊन घे, चहा पिऊन घेऊ आता जरा. चहा पिल्याशिवाय काय फ्रेश होत नाही मित्रांनो. चला चालत जाऊ आपण मागे, जरा चहा पिऊन येऊ ना, आंटीकडे जाऊया चहा प्यायला. तर गाई चला चहा पिऊन घेतो आम्ही पण. चला उतरलो मित्रांनो, गाडी केली बंद. काय आणि टकल्या पालाला काय चहासाठी निसता तरफर ते खावा पिवासाठी निसता गेला, काम धंदा तर काही नाही. किती लांब गेला बघा मित्रांनो, ते नाळ आहे काय बघा मित्रांनो. मस्त चालत चालू आम्ही. व्ह्यूज बघा, बघायला किती भारी वाटतं काहीच. निसर्ग पण एकदम मस्त वाटतं बघायला. गाडी आपली मागं आहे. चालू आम्ही तर पुढे चहा प्यायला, चहा पिऊन घेऊ आणि बघा एकदम छान थंड वातावरण एकदम हवा. आताच पाऊस पडून गेला मित्रांनो, बघा पाऊस पडून गेला, आताच पाणी बिणी साठलं आहे. तर गाईज एकदम निवांत वारा, कडक माझ्या वारा सुटला मित्रांनो, कडक एक नंबर ब्रँड वाटतं इथं. बघा इथं मागे पण एकदम वरून तिथून झाड आहेत, झाडांच्या वर एकदम मस्त निवांत वाटतं मित्रांनो. चहा. तर गाईज 5 वाजलेत, 5:30 बोललो तुम्हाला मी, 5 वाजले तसे असंच येतं ना, वाजलेत ना. हा आपला आंटीचा हॉटेल आहे, इथं आम्ही सर्व काही जेवतो खावतो, नाश्ता वगैरे करतो मित्रांनो. हे बघा हॉटेल. चला चहा पिऊया आपण हॉटेलमध्ये जाऊन, जरा फ्रेश होऊ मित्रांनो. मस्त झाडं लावलीत बघा, क्लायमेट कूल करण्यासाठी निवांत.
जय शिंदा. हे आपला चहा आलेला आहे. या मित्रांनो, चहा प्यायला मस्त आहे की बघा चहा. गोवामध्ये चहा प्यायची वेळ आहे आपली. चहा पिऊन घेतो, फ्रेश होतो. हा चहा पिऊन फ्रेश झालो, कारण की दिवस कंटाळला आमचा, गाडीपासून दिवस कंटाळून गेला आम्ही. सगळ्या वाटलं इकडे. मित्रांनो चला, संध्याकाळ झालेले आहे. चहा मगाशी पिऊन झाला, मी येऊन गाडीत बसलो होतो निवांत आणि आता संध्याकाळ झाली. आता आपण चालू आहे मीटिंग पॉईंटला, वेर्नाच्या मीटिंग पॉईंटला. मित्रांनो जाऊया जरा, थोडंसं काहीतरी शॉपिंग करायला लागलं, शॉपिंग म्हणजे काहीतरी खायचं बघू. चला, बसून बसून कंटाळलो गाइस. तो पहले खाने का देखा होगा, खाने का सोचने का बाद में आगे का सोचने का, ये तो भाई धर्म है. <laughs> क्या पता भाई क्या क्या है. सनातन धर्म अपना बहुत अलग कि सब कुछ होता है इसमें शामिल.
गरम और गरम.
मित्रांनो चला, काहीतरी खाऊन घेऊ किंवा काहीतरी बघूया भेटते का तिथे खायला, बघू. चला मीटिंग पॉईंटला जाऊन आणि थोडासा टकल्याची मजा घेऊ. टकल्याने ब्लॉग नाही करणार मित्रांनो, कारण की ब्लॉग करायला लागतो टकल्याचं एक दोन.
काहीच चला, John Cena 3 star.
John Cena and Taklya comedy, Taklya comedy guys बोलू शकता का तुमच्या मित्रांनो. चला जातो आम्ही चालत चालत जायला मजा येते इकडं आणि एन्जॉय करत जाऊ आम्ही रागत नाही मित्रांनो.
बघा मित्रांनो, गोव्यात आल्यावर
आणि जगणंच आहे मित्रांनो तुम्हाला, बेकार जगणं आहे तुम्हाला असं काही.
जगणं आहेच, बोलू शकत नाही कोणाला.
चला, शनिवार रविवार आला ना मित्रांनो की जाम टेन्शन येतं आम्हाला, की शनिवार रविवार आला की भाडा भेटतच नाही हो. आता सोमवारी येऊन पण भाडा नाही बघा आज, म्हणजे असा विषय आहे हो. तर बघू आता काय, उद्या तरी भेटेल तर बरं आहे. भेटेल म्हणजे भेटलं तर आम्ही निघून जाऊ इथनं. कारण की कसं जास्त दिवस थांबलो की कंटाळा येतो मित्रांनो, तसं कंटाळा येऊन मजा नाही गाईस. लवकर निघण्याचं काम करतो आज. उद्या उद्या भाडा बघायला लागेल आणि निघायला पण लागेल मित्रांनो. उद्याचा दिवस आहे आपल्याकडं, बघूया करावं लागेल गाईज, नाही तर मग टकल्याची टकली उपटून टाकायला लागेल. टकल्याची टकली, टकल्याची टकली उपटायला लागेल. बेकार काम है गाइस. यहाँ जैसे कि औरत चलती है वैसे अपना टकला चलता है, औरत जैसा ही दिखता है गाइस. औरत की होशियारी से औरत बन जाए तो कितना अच्छा लगेगा टकल्या. बाकी तो सेप पूरा औरत जैसा है रे तेरा. तर गाईज गोवामध्ये वेर्नामध्ये बघा दवाखाना येते, हा दवाखाना येते, hospital. This is hospital and Taklya looking now. तो आगे देखो हमारा आ गया पॉइंट, मीटिंग पॉइंट बोले तो. गाईज फ्लावर बघा कसं वाटत, फुलं कडकमध्ये मस्त बघा नजारा. आणि टकल्या आहे आपला उभा, टकल्याच्या चंद्रावर उभा चंद्रकोरीला डिसॉल्व. गाईज चला, पाऊस आलाय पाऊस. वेर्ना इंडस्ट्री एरिया बघू शकतो मित्रांनो आमची इथे.
हा सिग्नल आहे मित्रांनो, इथंच आमचं फंक्शन असतं. <laughs> इथे इन्व्हाइट केलं आम्हाला, चाललो तिकडं आम्ही काय ना काय बघायला. तर मित्रांनो आम्ही आलो शॉपिंग करून, मस्तपैकी झालं शॉपिंग सगळी आणि खायला आणला जरा टाइमपास आणला आम्ही जरा खायला. मित्रांनो हे बघा खायला या काहीच टाइमपास थोडासा पाहिजे काहीतरी लाईफमध्ये. तसा टकल्या माझ्यासोबत लाईफमध्ये टकल्या टाइमपास. तुम्हाला पण खायला तरी टाइमपास घ्या. कडक खायला बघा दिसतोय, मिरच्या बिरच्या सगळ्या सोबतच असतात मित्रांनो. आणि मिरची म्हणजे माझी आवडते गाईस, तुम्हाला तर माहिती आहे मी जाम मिरची आवडते, खाऊ दे म्हणा.
आणि हा बघा शेंगदाणा.
काय तुझा झालाय नांगदाणा खाऊन खाऊन. हा गाईस मिरची खाऊया,
रत्नागिरी तंदूर पाच प्लेट.
कडक मिरची आहे, खायला बरं वाटतं. मिरचीने चव येते तोंडाला, तिखट लागतं, थोडी चव येतं. पकलेली मिरची नाही आवडत, कच्चीच गाईस, कच्ची मिरची खायला आनंददायक. वाय तरी कच्च्या तरी पण तिखट नाही रशी. नाही भाई, भाभीची मिरची तिथं तिखट लागत नाही कधी.
मग कोणती लागतंय?
त्या मामाची, साईडचा मामा.
हां, मग तिथनं आणायची.
तू सोबत असताना बोलतो भाभी काय जाऊ तुझा घेऊन. माझी लग्न म्हणे तुझा पटकन भाभी पटली तर पटली बोलू.
काय बोलतंय बाबा.
मित्रांनो अशी मजा मस्ती आहे. आपलं जेवण येणार आता,
माझ्या लग्नाचं टेन्शन नाही घेतलं ना.
बघू जेवण आल्यावर तिथपर्यंत टाइमपास चालू आहे, खातो आम्ही टाइमपास. तिथपर्यंत थांबूया, जेवणा वाट बघतो. तर मित्रांनो आपला जेवण आले, तुझ्या आईला येईल ना टकली.
बांगडा म्हणजे एक्स्ट्राच दिलाय का? दंड फकीर.
हां तर मी काय म्हणतोय, मित्रांनो
दोन बांगडे काढलेले ते.
अरे तुझ्यातलं एक दोन्ही बांगडा काढ आणि
मग आज त्याच्यात आणि त्याच्यात दोन्ही बांगडं काढलंय सांगितलं ना, झाला.
हां तर आपला दोन बांगड्या काढल्या मित्रांनो टकल्याने रे, रांडासारखी
रांडवानी काय करतस काय समजा नाही मला.
अर्ध.
वार्ता करते मित्र, कारण की हा टकले आहे तो, त्याला माहिती आहे आयुष्यात काय होणार नाही, आयुष्य फक्त त्याचा खाऊन चाललाय, बाकी काय आयुष्य नाही मित्रांनो. जेवण आलं मित्रांनो, जेवण जेवण करत प्लॅन चालू आहे, तर बघू शकताय दोन राईस चाली, आता बघूया
दिलेत काकानी दोन्ही राईस प्लेट आणि दोन कांदे त्या दिवशी. पद्धतशीर जेवण मित्रांनो, सगळं पद्धतशीर दिलंय बघा.
म्हणजे का कारण. तर गाईच आम्हाला बघा आम्ही बांगडा थाली मागवलेली आहे, तर दोन दोन बांगडा मागवलेत, एक एक बांगडा एक्स्ट्रा मागवले.
एक एक बांगडा एक्स्ट्रा
आणि तुम्हाला बांगडा बघा, फ्राय बांगडा, चपाती आहे दोन दोन चार चार. अहो भाई ठेसा ठेसा आला ठेसा.
याचा.
तर मित्रांनो या आणि ठेसा खा. काकाचा ठेसा आवडतं मला, मला ते मला आवडतं. तर मित्रांनो टकल्या बघा चमकतोय, कारण की टकली आहे ना ती चमकणारच.
अरे मग त्याचा अर्थ चमकणार कशाला? बिना टॉर्च चमक कधी काय रे?
अरे मी ओरिजिनल मी ओरिजिनल टकली आहे हो माझी.
अरे तुला अरे ओरिजिनल समज आहे. हा.
चमकणार काय सांगतोस?
ते बायको ना पोरांना भेटणार तुला टाकल्याच्या नादानी. तर ठेसा काढ.
बाईच्या नादात
बाहेर काढ. आणि एक ग्रेव्ही याचंच कर.
ग्रेव्ही.
हां, एक ग्रेव्ही नको काय खायला आपल्याला? चपाती कशा खाणार?
ग्रेव्ही त्याच्यात काढू ना.
अरे दोघांनी दोन वेगळे वेगळे, चार तीन ग्रेव्ही असतात, चार, दोन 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 ग्रेव्ही असतात ना मग.
एक भाजी.
अरे एक कुठे तरी टाक बरं. मग मित्रांनो, या जेवायला जेवण करणार घेणार आणि मिरच्या माझ्या सर्व संपलेल्या आहेत मिरच्यानो. दोन्ही बघा, अर्ध्या अर्ध्या झाल्यात मिरच्या संपवायचे, थोडं थोडं झाल्यात त्या पण एक मिनिटात खाणार मी, घाबरू नका. अरे सोडतस काय तो बायकोची गाठ सोडतस ती. ते म्हणा सात जन्माची गाठ सोडा आला इकडं. थोबार भर लग्न नाही अजून थोबाराचा.
तुझा झालाही नाही लावड्या.
स्वतः लग्न लोकांचं लोक सांगूस मला, स्वतःच बोल. हे काय माहिती काय काय.
तुला सात जन्मच बायको भेटायला पाहिजे अशी.
गाईच पालक आहे.
याला मी असा आशीर्वाद देते.
खाऊन.
सात जन्मच ह्याच वहिनी भेटले पाहिजे, दुसरी कोण भेटायलाच नको.
अरे एक जन्म भेटला बस झाला.
साधी भेटली ना. साधी वहिनी नकोच, हीच हीच वहिनी भेटू दे हो.
त्या काय त्या काय?
कागदातली.
सो मित्रांनो, इथं टाक.
ग्रेव्ही आता कुठं टाकू सांग.
तर तुला बोलवतो, ब्लॉग चालू आहे म्हणून तुला सांगा सकाळी टाकायची ती.
हा बोल.
अरे याच्यान टाक टाटान.
ठीक आहे.
मारण्याचा साला थोबार बघ.
कसली टाकू? भाजीची टाकू, कसली टाकू?
ते बापाशी टाक, भेटायची टाक.
ए रांडवणी किरकिर नको भोसडी.
हा तर दिसतंय म्हणा थोबार काय जो आहे तो.
हा.
आणि तू कोण आहेस माहिती आहे म्हणा.
हा.
हा मॅच कर त्या बहिण टाक सगळी.
अरे मग सगळीच टाकते.
राहील.
नुसता धीर
राहील राहील ती म्हणा देव.
अरे हो जरा वादड्या का कमी काय.
100%.
मी रांडाचे युट्यूब स्टार आहेत लावड्या.
तुम्ही काय करू नाचू? हा नीट नीट टाक प्रेमात पैसे बरं आहे मी स्टार म्हणजे काय लाखाचा स्टार थोबारचे पण हसते तो मॅच करता काय पण दिसते बघ गोजीरवाणी गाय बहिण वढोल.
मी आज का नाही जावं? कधी रांडाचा सुधारा.
तर मित्रांनो, या जेवायला आमची जेवायची वेळ झालेली आहे मित्रांनो आणि जेवणार आता आम्हाला मित्रांनो जोराची भूक लागली आहे. मित्रांनो, चपाती खायला सुरुवात केली आहे टकल्यानी आणि आता आम्ही जेवणार. तर मित्रांनो, या जेवायला जेवण नको अरे भलासा पण खा.
मी पहिलाच घास खाते मित्रांनो. ठेचाचा.
ठेचा नाही तो, मी खाऊन बघितला ते पालक मेथी आहे.
हा पालक मेथी, सॉरी.
हा नाही नाही बरोबर आहे.
निरकून बघितलं.
हो निरकून बघ, चारकून बघ. हा वाव वाव, क्या खाना है.
आणि पालकची भाजी काढली.
ओ my God, दिखता है देख भेंचो.
बोलू सॉरी.
तर मित्रांनो, दिसतंय बघ उंठ खा वालवंटाच्या वालवंटाच्या उंठा कधी भेटलाय नाही तुला कावाला कंठा.
Veg veg veg.
हा, काय काय?
मस्त.
कंचा व्हेज?
ही भाजी व्हेज नाही.
अरे मी नाले काय तुला नॉनव्हेज मागवले खास ना?
हो, पण भाजी कधीतरी खाल्ली ना, एक नंबर. बरेच दिवसांनी खाल्ली.
काय बोलतोस? अरे केस काय केस तुझे केस कुठं कुठं आलं? बाबा बाबा, अनिल कपूर आहेस तू.
ही भाजी आहे ना, कडवट पण वाटत नाही. एक नंबर बनवली आहे.
अरे अनिल कपूर केस काप. हे वस्तारा 2 रुपयाचा ब्लेड सुपर मॅक्स.
Super max.
खाते बघ वादारला का बाबा, गाचा का गाचा का तो पहिला खालेला घेईल त्याला चाव. ते भयानक खतरनाक रे, कधी भेटते का नाही भेटते काय आहे?
आता मिरची कुठं आहे?
तुला दाखवतो मिरची, दाखवू? काढू मिरची काढू. तर या मित्रांनो खायला जेवायला आमचं जेवण आलेलं आहे, आम्ही जेवण जेवतोय.
ही मिरची आहे.
भेटू आपण.
जॉन भाऊंची मिरची आहे, पण मी खाऊ शकत नाही, ठेवतोय. नाही तर मागात पडेल मला.
हा नाही खा तो. आता लात माझी बघ, अशी उठलेली लात माझी दाखवा तुला. काय बसणार होती ती इथं बसली ती इथं थबाक्कन. हा नाही, अरे बाबा दिसला असता तुला मग तो काय अतकाची दिसली काय आहे ती समजस ना. तर मित्रांनो या आमचं जेवण आलं, आम्ही जेवलो आणि जेवायला बसलोय. तर तुम्ही पण जेवण घ्या. सर्वांनी वेळ झालेली आहे, 9:30 वाजले आहेत. आता तुम्ही पण जेवण घ्या, आम्ही पण जेवतो. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये या असल्या थोबारासोबत.
आणि मी काय मित्रांनो बोलतोय?
नेक्स्ट टाइम भेटू आपण. हा पहिला खावाचा काम कर, वादायला का खाऊ नकोस.
हा एक मिनिट, ब्लॉग बंद करू नको.
हा नाही करत, बोल.
ह्या जॉन भाऊना तुम्ही जर लाईक करत असाल, सबस्क्राईबर,
जॉन भाऊ म्हणजे का मी माधुरचोत जॉन भाई बोल, जॉन भाऊ म्हणजे जॉन भाऊ कोणचा आलाय हो?
हा जॉन, हा जॉनला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईबर करत असाल,
सबस्क्रायबर नाही
खास मित्र मानत असाल, या भाडव्याला जरा सुधारायला सांगा थोडा.
हा 100%. पहिले अवकात तुझी बदलव, टकलव केस हान, जडीबुटी लाव.
बहीण माझ्या टकल्यावर येणार नाहीत कसं.
का अनुवंशिक आहेस? अरे लग्न पण ना झाला
अरे गप राहा.
का? लग्न झाल्याशिवाय मरू नकोस, मेलास तर पण बापाला टेन्शन देशील. म्हणजे तर तुळशीच लग्न करायला लागेल तुला वेलवर, समजस ना? बावला बावलीचं लग्न लावावं लागेल तुझा माय भूमीवर बावला बावली लावावं लागेल लग्न, कारण आठवर मेला पोरगा चांगला नसतंय. नवार मेला ना तो मरून जाय का नाही, कुसकूर होय काय त्याचा. हा हु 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 ही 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 हु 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 हा ही हु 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 हा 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 हा.
ए बाबा हे करते, ठेव चल. अरे ठेव ना बहीण. बाय गाईज, ब्लॉग बंद करत आहे.
So guys, thanks for watching. भेटूया next time. Thank you, bye.